shravan mahina पावित्र्य, भक्ती आणि महादेवाच्या कृपेमुळे परिपूर्ण असलेला काळ. या महिन्यात जर मनापासून भगवान शंकराची पूजा केली तर भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यात सुख शांती लाभते. म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यात घरी महादेवाची योग्य पद्धतीने पूजा कशी करावी, कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात. मित्रांनो, shravan mahina हा भगवान महादेवाला समर्पित असतो. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि संपूर्ण सृष्टीची जबाबदारी ही भगवान शंकरावर येते. त्यामुळे या काळात शिवपूजेचं विशेष महत्त्व मानलं जातं. अशी मान्यता आहे की श्रावण महिन्यात भगवान शंकर फार लवकर प्रसन्न होतात. जर आपण श्रद्धेने पूजा केली तर महादेव भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात असं आपलं शास्त्र देखील सांगतं. आता मित्रांनो, घरच्या घरी शिवपूजा कशी करावी ते जाणून घेऊया. श्रावण सोमवारच्या दिवशी उपवासासोबतच पूजेची तयारी आणि विधीही अत्यंत शुद्धतेने आणि भक्तिभावाने केली पाहिजे. दिवसाची सुरुवात सकाळी लवकर उठून स्नान करून करावी. त्यानंतर पांढरे किंवा हलक्या रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करावे, जे सात्विकतेचं प्रतीक मानले जातात. देवघर नीट स्वच्छ करून शिवलिंगासमोर आसन मांडून बसावं. पूजेसाठी संकल्प करताना उजव्या हातात पाणी घेऊन आपल्या मनोकामना स्पष्ट शब्दांत मनाशी व्यक्त कराव्या, कारण संकल्प हेच पूजेचं आध्यात्मिक प्रारंभ बिंदू असतं. शिवलिंगाची स्थापना करताना शुद्धतेची आणि योग्य पद्धतीची विशेष काळजी घ्या. लाकडी स्टँडवर स्वच्छ कापड अंथरून त्यावर तांब्या किंवा ताम्हण ठेवा आणि त्यात शिवलिंग ठेवा. हे शिवलिंग मातीचं, दगडी किंवा बाजारातून आणलेलं देखील असू शकतं. नंतर अभिषेक विधीमध्ये शुद्ध पाण्याने स्नान करून शिवलिंगावर दूध, दही, तूप, मध या गोष्टी अर्पण करा आणि शेवटी गंगाजल किंवा शुद्ध जल अर्पण करा. प्रत्येक टप्प्यावर ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत राहिल्यास पूजेला विशेष आध्यात्मिक परिणाम मिळतो आणि मन अधिक एकाग्र राहतं. शिवपूजेमध्ये शिवलिंगावर पांढरं वस्त्र अर्पण करणं ही एक अत्यंत पवित्र आणि सात्विक क्रिया मानली जाते. त्यानंतर चंदन लावून आणि भस्माचा टिळा करून भक्तिभावाने धूप दाखवावा, दीप प्रज्वलित करावा. पूजेच्या मुख्य अर्पणांमध्ये तांदूळ, 3 पानांचं बेलपत्र, धतुरा आणि फुलं महत्त्वाची मानली जातात. विशेषतः बेलपत्र हे महादेवाच्या अत्यंत आवडीचं असल्याने ते अर्पण करणं अत्यावश्यक आहे. यानंतर फळं आणि मिठाईचा नैवेद्य महादेवाला दाखवावा, जो शुद्ध आणि सात्विक असावा. पूजेनंतर 108 वेळा ओम नमः शिवायचा जप केल्याने मन अधिक शांत व एकाग्र होतं आणि शिवत्वाशी जोडलं जातं. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र किंवा शिवचालिसा वाचून महादेवाची महती गाता येते. शेवटी कापूर किंवा तुपाच्या दिव्याने आरती करा. आरतीनंतर आपण जाणीवपूर्वक किंवा अज्ञानात केलेल्या चुकांसाठी क्षमा मागावी आणि आपल्या मनोकामना स्पष्टपणे महादेवाजवळ मांडाव्यात. ही पूजा केवळ विधी नव्हे तर देवाशी संवाद साधण्याची एक पवित्र अशी संधी असते. मित्रांनो, आता जाणून घ्या की श्रावण महिन्यात घ्यावयाची विशेष काळजी काय आहे. shravan mahina हा संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र आणि ऊर्जायुक्त काळ मानला जातो. या महिन्यात मांसाहार, अंडी आणि मद्याचे सेवन पूर्णपणे वर्ज्य मानले जाते, कारण हे सर्व पदार्थ तामसिक आणि राजसिक प्रवृत्तीचे असून शरीरात उष्णता, चिडचिड आणि आळस निर्माण करतात. श्रावणातील उपासना आणि साधना यामध्ये सात्विकता हवी असते, जी या पदार्थांमुळे बिघडू शकते. म्हणूनच शरीराची शुद्धता राखण्यासाठी या काळात शुद्ध शाकाहारी अन्न घेणं अधिक योग्य ठरतं. यासोबतच या महिन्यात मन आणि विचारांचीही शुद्धता राखणं गरजेचं असतं. बाह्य संयम जितका महत्त्वाचा आहे तितकाच अंतःकरणातील निग्रहही आवश्यक आहे. राग, द्वेष, मत्सर, वादविवाद, अपशब्द यांपासून दूर राहणं, शांत आणि सकारात्मक राहणं, ध्यान व मंत्रजप करणं या गोष्टींमुळे मन अधिक स्थिर राहतं आणि आध्यात्मिक उन्नतीस चालना मिळते. मनाच्या शुद्धतेमुळे भक्ती अधिक प्रभावी होते आणि महादेवाशी जोडलेपणाची जाणीव सखोल होते. मित्रांनो, श्रावणात दानधर्माला फारच मोठं महत्त्व दिलं जातं. यामध्ये अन्नदान, वस्त्रदान किंवा आर्थिक मदत देणं हे सर्व शुभ मानलं जातं. गरजूंना दिलेली मदत ही केवळ सामाजिक जबाबदारी नाही, तर ती एक प्रकारची आत्मिक सेवा देखील असते. दान केल्याने मनात परोपकाराची भावना जागृत होते, अहंकार दूर होतो आणि पवित्रतेचा अनुभव येतो. यामुळे श्रावणातील साधना अधिक फलदायी ठरते. अखेरची पण महत्त्वाची गोष्ट की श्रावण सोमवारी उपवास करणं हे या महिन्यातील सर्वात महत्त्वाचं धार्मिक कृत्य मानलं जातं. या उपवासात सात्विक आणि हलकं अन्न घेतल्याने शरीराला आराम मिळतो आणि मन एकाग्र राहतं. या दिवशी शिवनामस्मरण, शिवलिंगाभिषेक, मंत्रजप आणि आरती यांचा समावेश करून उपवास अधिक अर्थपूर्ण बनवावा. अशा प्रकारे आहार, विचार, कृती आणि श्रद्धा या सर्व बाबींचं संतुलन साधून श्रावण महिन्याचा खरा आध्यात्मिक लाभ घेतला जाऊ शकतो. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या घरात तुम्ही महादेवाची पूजा कशी करता हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच धार्मिक आणि आरोग्यदायी माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.